पुण्यात बस अपघात, अनेक गाड्यांना चिरडलं. मुंबईतील कुर्ला बस अपघाताची पुनरावृत्ती. पुण्यातील चांदणी चौकात पी एम पी एमने बसचे ब्रेक फेल झाल्याने भीषण अपघात झाला. दुचाकी आणि अन्य वाहनांना धडक दिल्याने अनेक जण जखमी झाले असून पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत तपास सुरू केला आहे. चांदणी चौकातून पुणे शहराच्या दिशेने येत असताना पी एम पी एमच्या बस जसे ब्रेक फेल झाले, त्यामुळे मोठा अपघात झाला आहे. या बसने पाच ते सहा दुचाकी, एक रिक्षा आणि काही अन्य वाहनांना धडक दिली आहे. या अपघातात चार जण जखमी झाले असून त्यापैकी एकाची प्रकृती गंभीर आहे. या दुर्घटनेने मुंबईतील कुर्ला अपघाताची आठवण करून दिली आहे. पाच बडे नेते काकांच्या गटातून बाहेर पडून पुतण्याच्या गटात जाणार, शरद पवारांना बसला सर्वात मोठा धक्का. गेल्या काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात बऱ्याच मोठ्या घडामोडी घडत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते. याच पार्श्वभूमीवर वेगळ्या वेगळ्या पक्षांमध्ये गट बदल होत असताना दिसत आहेत. मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला दत्ता दळवी यांच्या रूपात मोठा फटका बसला. दळवी यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. हा घाव ताजा असतानाच आता जळगावमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला मोठा धक्का बसणार आहे. पक्षातील अनेक बडे नेते, माजी मंत्री, माजी आमदार अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. तर मिळालेल्या माहितीनुसार जळगाव जिल्ह्यातील शरद पवार गटाचे दोन माजी मंत्री, तीन आमदार आणि महिला प्रदेश सरचिटणीस अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहे. यामध्ये माजी मंत्री गुलाबराव देवकर, माजी मंत्री सतीश पाटील, चोपड्याचे आमदार कैलास पाटील, अमळनेरच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेश सरचिटणीस तिलोत्तमा पाटील, माजी आमदार दिलीप सोनावणे, माजी आमदार दिलीप वाघ तसेच कार्यकर्त्यांचा यात समावेश आहे. या नेत्यांच्या पक्षप्रवेश सोहळा तीन मे रोजी मुंबईत पार पडणार आहे. या सर्व नेत्यांच्या पक्षप्रवेशाबाबत माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांपूर्वी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. तर या पक्षप्रवेशाचा चांगलाच फटका शरद पवार यांना बसला आहे. संपूर्ण जगाचं लक्ष पंतप्रधान निवासस्थानाकडे. नरेंद्र मोदी, अमित शहा, राजनाथ सिंह यांच्यात उच्चस्तरीय बैठक. मोदींनी भारतीय सैन्याला दाखवला हिरवा कंदील.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर राजधानी दिल्लीत मोठ्या तातडीने सूत्र हलताना दिसून आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे निवासस्थान न थकता उच्च प्रतींच्या बैठकींसाठी सज्ज ठाकलं आहे. रोज अनेक महत्त्वाच्या बैठकी होत आहेत. या बैठकांत मोदींनी भारतीय सैन्याला पाकिस्तानाला प्रतिउत्तर देण्यासाठी वेळ आणि टार्गेट ठरवण्यासाठी हिरवा कंदील दाखवला आहे. शिवसेना शिंदे पक्षाची कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेडच्या निवडणुकांसाठी सभा संपन्न झाली असून उमरखेड येथील जिजाऊ सभागृहात आज संपर्क प्रमुख चिताराम राव कदम यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना शिंदे पक्षाची कृषी उत्पन्न बाजार समितीचे निवडणुकीबाबतची सभा घेण्यात आली. यावेळेस पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते तसेच मतदार उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गजानन कदम यांनी.
मा मुख्यमंत्र्यांमार्फत माननीय मंच आणि उपस्थित भावी पत्रकार आणि आज हजर असणारे पत्रकार, स्टुडंट, ह्या पत्रकारांना यावर्षी सांगण्यासारखं काही नाही. ते आमची टॅलेंट आहे, they are our talent. आणि सिनियर ज्युनियर पत्रकार जे आहेत ते आमच्या महाविद्यालयाच्या फेट्यातली तुरा आहे. त्यांना सगळंच माहीत आहे, सगळे माझ्यासमोर जन्मलेले आहेत, मोठे झाले, पत्रकार झाले. हे सगळे महाविद्यालयाचे हितचिंतक आहेत. पत्रकारांना सर्व गोष्टी त्यांच्यामध्ये आहेत. आम्हाला अभिमान आहे. डॉक्टर गावंडे आज इथे हजर असते, त्यांना फार आनंद झाला असता, कारण ह्या ह्या ज्या संस्था सुरू केल्या त्यांनी, Patrakar Parishad हे ते. तुम्हाला एक गोष्ट सांगतो का, तुम्हाला अतुल गावंडेचं नाव माहीत आहे का? दोन हजार किती वर्षापूर्वी आले होते अतुल गावंडे? त्यांनी या पत्रकार संघामध्ये उद्घाटनाला ते हजर होते. अतुल गावंडे न्यूयॉर्क टाइम्सचे पत्रकार आहेत, थोडक्यात सांगायचं म्हणजे. आणि अतुल गावंडे सर्वांनाच माहीत आहे, पत्रकारांना माहीतच आहे, सांगायची गरज नाही. पूर्ण अमेरिकेचं आर्क आहे ते. थोडक्यात सांगायचं म्हणजे मला अभिमान आहे, याच पद्धतीनं महाविद्यालय तुमच्या भरोश्यावर चाललेलं आहे. महाविद्यालयाबद्दल तुम्हाला सर्वच माहीत आहे, आम्हाला काही सांगायची गरज नाही. मला एवढीच या शुभप्रसंगी आपणाला आशीर्वाद देऊन शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पहलगामच्या हल्ल्याच्या निषेधार्थ परशुराम जन्मोत्सव साजरा न करण्याचा निर्णय घेण्यात आला. उमरखेड येथील ब्राह्मण समाज व परशुराम सेवा समितीतर्फे दरवर्षी परशुराम जन्मोत्सव भव्य दिवस असा साजरा करण्यात येतो. यावर्षी एकोणतीस एप्रिल मंगळवार रोजी येथे सर्वपक्षीय पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ बंदची हाक दिली आणि या बंदला उमरखेडमधील ब्राह्मण समाज व परशुराम सेवा समितीचा जाहीर पाठिंबा होता. म्हणूनच एकोणतीस एप्रिल रोजी होणारा परशुराम जन्मोत्सव सोहळा न करता पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध नोंदवण्यात आला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. सिडको अगत्यरित्या हरितपट्टे संवर्धनाकरिता सिडको प्रशासनाचा ॲक्शन मोड. सिडको प्रशासनाच्या आखात्यरित्या येत असलेल्या वाळूज महानगरपालिकेतील हरितपट्टे संवर्धनकरिता सिडको प्रशासनाने कडक पावले उचलली असून सिडको प्रशासनाच्या राखीव असलेल्या हरितपट्ट्यावर अतिक्रमण केल्यास तसेच हरितपट्ट्यावरील वृक्षवल्ली नष्ट केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल अशा निर्वाणीचा इशारा सिडको प्रशासन भागवत बिघोत यांनी दिला असून हरितपट्ट्याच्या संवर्धनासाठी वृक्षप्रेमींनी तसेच विविध संस्थांनी पुढे सरसावून हरितपट्ट्यांच्या संवर्धनाकरिता कार्य करावे यासाठी सिडको प्रशासन पुढे सरसावणाऱ्या विविध संस्थांना तसेच वृक्षप्रेमींना सर्वतोपरी सहकार्य करेल तसेच योग्य ती मदतही करेल असे आवाहनही यावेळी सिडको प्रशासन भागवत बिघोत यांनी वाळूज महानगरपालिकेतील जनतेला केले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गजानन राऊत यांनी.
नमस्कार, मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की सिडको त्याचप्रमाणे वाळूज भागातील जे काही नागरिक आहेत यांच्या सहयोगाने त्या ठिकाणी हरितपट्टे चांगल्या प्रकारे विकसित झालेले आहेत आणि ह्या हरितपट्ट्यांवर जर कोणी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करेल, या हरितपट्ट्यांमध्ये वृक्षतोड करण्याचा प्रयत्न करेल तर सिडकोकडून अशा नागरिकांविरुद्ध किंवा अशा व्यक्तींविरुद्ध कडक स्वरूपाची कारवाई करण्यात येईल. यामध्ये वृक्ष संवर्धन अधिनियम एकोणीसशे पंच्याहत्तर कलम एकवीस एक प्रमाणे एक वर्षापर्यंत शिक्षेची तरतूद आहे आणि फौजदारी स्वरूपाचा हा गुन्हा आहे. या प्रकारे आम्ही एका ठिकाणी आम्हाला वृक्षतोड आढळून आली, त्यावर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे वाळूज पोलीस स्टेशन येथे. आणि भविष्यातही जर कुणी अशा प्रकारे कारवाई केली तर त्यामध्ये शासकीय मालमत्तेचं विद्रुपीकरण किंवा नुकसान, त्याच्याप्रमाणे वृक्ष संवर्धन अधिनियम या दोन्हीचा आधार घेऊन गुन्हा दाखल करण्यात येईल.
सर, काही ठिकाणी वृक्षतोड झालेली आहे आणि वृक्षतोड झाल्यामुळे निश्चितच त्या हरितपट्ट्याचं स्वरूपसुद्धा कमी झालेलं आहे. भविष्यामध्ये आता पावसाळासुद्धा जवळ आला आहे, त्या दृष्टिकोनातून वृक्ष रोपण करण्यासाठी सिडको प्रशासन काही पावले उचलणार आहे का त्या हरितपट्ट्यासाठी?
ज्या हरितपट्ट्यांमध्ये थोड्या जी काही अनधिकृत वृक्षतोड झाली त्यावर आम्ही गुन्हा तर दाखल केलेला आहेच. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी परत वृक्षारोपण करण्यासाठी खड्डे करून आम्ही त्या ठिकाणी वृक्ष लावण्याची तयारी पण केलेली आहे. तर यास कामी सर्व नागरिक व संस्थांनीही आम्हाला सहकार्य करावं.
एखाद्या संस्थेला अडॉप्ट करण्यासाठी काय आवाहन कराल का सर?
मी सर्वच वाळूज येथील नागरिक व संस्थांना आवाहन करेल, जे काही वृक्षप्रेमी आहेत त्यांनी या कामामध्ये सहभागी झाल्यास सिडकोकडून आपल्या या हरितपट्ट्यांचं जतन सोपं होईल.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालयातील पत्रकार सोहळा संपन्न झाला असून गावंडे महाविद्यालयाच्या वतीने बी ए जनसंज्ञान व वृत्तविद्या अभ्यासक्रम प्रवेशित असलेल्या विद्यार्थ्यांच्या प्रात्यक्षिकाचा भाग म्हणून आत्मदर्पण विशेष अंक प्रकाशन सोहळा संपन्न झाला आहे. ग्रामीण भागातील सर्व पत्रकार संघांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व यूट्यूब चॅनल्स प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. गावंडे कॉलेजच्या काही माजी विद्यार्थी असलेल्या पत्रकार व प्रतिनिधी, नांदेड जिल्ह्यातून आलेले काही पत्रकार व प्रतिनिधी व जोशी गावंडे विद्यालयाचा प्रचार आणि प्रसार करणारे प्रतिनिधी यांचा आवर्जून यावेळेला सत्कार करण्यात आला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष यांनी.